नमस्कार, मीशो में आपका स्वागत है.
ऐसा रहा.
हाँ, नमस्कार.
नमस्कार.
सो काय बघा काही आपल्या घरी कोण आलाय. अरे ओके, फर्स्ट लिंक
वो क्या मेरे को लगा तू फर्स्टली
त्याने आणले आहे, चक्री आहे. Guys good morning, Aditya Khadse YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. गाईस, शिफ्ट होती माझी सहा वाजताची, पण डायरेक्ट आमचे जे ट्रेनर सर आहे त्यांचा कॉल आला सहा वाजून पंधरा मिनिटाला. माझा अलार्म वाजत आहे साडेपाच वाजता, तरी मी उठत नाही. सो सहा वाजून पंधरा मिनिटाला कॉल आला, सांगितलं सरला की पंधरा मिनिटात येतो म्हणून. तर साडेसहा वाजले गाईस, मी आतापर्यंत पोहोचलो नाही आहे. सो आता चाललो आहे मी गाईस. सो निघतो, पहिलेच एक तर लेट जातो आहे मी. चला गाईस निघूया. हे गाईस गुड मॉर्निंग. पोहोचलो आहे गाईस ऑफिसला आणि सात वाजायला फक्त दहा मिनटं बाकी आहे गाईस. काय गाईस आज लेट झालो. चला गाईस जातो मी, पहिलेच एक तर लेट झालो आहे मी. तुम्हाला टी ब्रेकमध्ये भेटतो मी. चला जाऊया. गाईस नमस्कार अँड गुड मॉर्निंग.
Good morning, good morning.
आम्हाला ब्रेक झाला आहे आता साडेआठ वाजताचा.
Yes.
जेव्हा सरचा फोन आला तेव्हा उठलो मी. हम्म हां,
हा, हा लेट झाला आहे. आता त्याला थांबा लागेल अजून आवाज कंप्लीट करायला, कंप्लीट करायला पाच घंटा आहे.
आज किती पाच घंट्याचाच आहे ना? आज माहिती पडणार गाईस की कोण सिलेक्ट झाला आणि कोण रिजेक्ट झालाय. सो बघू, आम्ही प्रयत्न तर करताय की सिलेक्टच होणार म्हणून. बघू आता काय होतंय. आपण आपल्या यांचा प्रयत्न तर करतो, बरोबर की नाही?
हो, येस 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 येस.
हा हा येस, ओ ओ ओ येस,
हो हो हो. आता कसं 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 करावं?
होणार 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 सगळे सिलेक्ट.
होणार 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 होणार.
बेचारा
जो अपने किस्मत में रहेगा वो हो जाएगा. बरोबर ना कार्तिक? कसे गेले कॉल?
अभी तो चल चलते चलते वहाँ तेरा पैर अटक के गिर गया, मर गया तो क्या करता?
<laughs>
गटर में गिर गया.
जो लिखित है वो लिखित है.
बरं, टी ब्रेक झालाय आम्हाला. सो आता आम्ही काही नाही, फक्त असं बसून आहे आम्ही, बसून नाही उभं आहे. <laughs> गाईज आता आम्हाला लंच ब्रेक झालाय, आता जेवायला आलोय. आता आम्ही बघतोय की काहीतरी ऑर्डर करायचं आहे. मी तर टिफिन नाही आणलाय. कार्तिक, ओ कार्तिक, काय शेजवान राईस? मी काय घेऊ मग?
तू घे ना, काय घेतो?
काय वाटते काय घेऊ? काय यार काय बघतो, काहीतरी घेऊ आपण पण. शेजवान राईस काल पण खाल्ला होता ना रे. अलग अलग मगर आहे रे, लाकूड आहे रे. ऐकलं का ते तू?
हो ना, हो ना.
त्या बंडबुद्धी
नाही
हा नाही, सेम टेक्निकल गुरुजी दिसते ते. बघा बघा, टेक्निकल गुरुजी, हे टेक्निकल गुरुजी आहे. पण मी ऑर्डर केला आहे दाल तडका आणि राईस. सो त्याला वेळ आहे थोडं, दहा पंधरा मिनटं. म्हणून हितेश भाऊ तिथं आहे, हर्षद तिथं आहे, प्रथमेश भाऊ, मी. हा, आता कर कर.
तर त्याने मी सांगितलं रिअल ओए चैट जी पी टी को मैंने बोला कि मला हेडफोन सांग बा अच्छे आईफोन सिक्सटीन के लिए.
हम्म.
तो उसने क्या बोला, रियलमी का ऐसा उसने बोला ऐसा. तो उसके उसके बाद बोला कि रियलमी का भी अच्छा है, पर वो रेंज में अच्छा है, तुम ये लो बोले.
आता आता बोलायचं आहे.
नमस्कार, मीशोमध्ये
ए बाबा,
नमस्कार.
हा, तेच बोलावं ना. घ्या, वन टू थ्री, थांब थांब.
नमस्कार, मीशो में आपलं नमस्कार, स्वागत है.
नमस्कार, मीशो में आपका स्वागत है.
ऐसा
हा, नमस्कार.
नमस्कार.
सो गाईज, आमचं जेवण झालं आहे आता. समोर
हा. आमचं जेवण झालं आहे आणि मी शेजवान राईस घेतला आहे आणि ह्याने दा- दाल तडका प्लस राईस घेतला आहे, जिरा राईस.
हां, राईस.
तर आमचं जेवण पोटभर नाही झालं आहे, पण आम्ही खाल्लं खूप आहे, पण काही समजून नाही राहिलं आता. तर आम्ही आम्हाला एक घंटा थांबायला लावला आणि आता
आम्हाला किती घंटे आपल्याला लॉगिंग करायचं होतं?
आपलं पाच घंटे लॉगिंग करायचं होतं आणि वरतून आता आमचं एक वाजता शिफ्ट संपली आहे आणि वरतून आता आम्हाला एक घंटा वेळ भे- भेटला आहे.
पाच घंटे लॉगिंग करायचं होतं आम्हाला.
तर एक घंटा वेळ भेटल्यामुळे आम्ही आपल्याला आता ए सी रूमच चाललो आहे.
हां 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 गाईज, यांना काय कस्टमर सोबत काय बोलतो होता तो, कसा बोलून दाखव एक बार.
तर आम्ही बसणार आहे. आणि दो दो से तीन काम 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 करने में उसको काय
<laughs> आणि क्वालिटीने त्याला बोलवलं होतं.
असं बोललो आहे. आणि मग क्वालिटी मला की क्या कर रहा है तू, क्या फंबल फंबल कर रहा है बोले, कर रहा है बोले. सर, मेरा वो एक्चुअली मैं नॉर्मल भी बात करता हूँ, ऐसा होता है म्हटलं सर.
हम्म.
बट कैसा है ना सर, म्हटलं मैं इम्प्रूव करूँगा म्हटलं सर.
हां, फेटल आहे की नॉन फेटल आहे ते सांग.
बट सर म्हटलं अब not better, not better,
याचा नॉन फेटल आहे, माझा फेटल आहे. हर्षद, तुझं Non fatal.
non fatal. आणि हर्षदला नाईन्टी फाय स्कोअर आहे आणि आमच्या प्रथमेश भाईला एकशे पाच एक सौ पाच नंबर दिया आहे.
आणि या दोघ, हां, हर्षदला खूप जास्त स्कोर आहे आणि मी फेटल आहे तर मला झिरो, पण तरी पण पन्नास दिले मला.
ए, फोन कुठं?
काहीच आता आम्ही चाललो आहे ट्रेनिंग रूममध्ये. आम्हाला काहीतरी सर्टिफिकेशन डाउनलोडिंग करायचं आहे. सो त्यामुळे आणि काय आम्ही सिलेक्ट होणार की रिजेक्ट होणार काही समजत नाही या कार्तिक.
हो ना.
आणि उद्याची शिफ्ट राहणार गाईज आमची दहा ते दहा ते नाही, दोन ते दोन ते अकरा गाईस.
दोन ते अकरा.
सो दोन ते अकराची शिफ्ट आहे उद्या आमची. आता सध्या तर आमची शिफ्ट सध्या हा एक हप्ता राहणार आणि शिफ्ट आजची होती सहा ते तीन आणि मी तर लेट आलो आहे.
एक हप्ता राहील.
उनके कपड़े क्या वाले देख रहे हो? कपड़े कैसे
Okay, Meesho C M P batch,
पहले तू देख.
first link.
वो क्या मेरे को लगा तू First link.
Okay sir, first link
Tap on L M S.
L M S. Okay sir. So Kartik, bye
Bye bye bye bye.
bye bro, bye Harshad, bye Prathamesh.
Bye bye.
नहीं, दूसरी
ए खूप भारी बोललास रे तू.
ऊपर है, ऊपर है.
माँ कसम क्या छोड़ेला कितने बाकी उसके?
ए, चल जाएंगे अपन.
जुनेद कितने बाकी है तेरे? हे भाई
ये नहीं कर रहा था क्या? नहीं, सब छोड़.
बापरे, ते भारी दिसतंय कार्तिक यार तू. स्माइल कर, इकडे बघ.
अच्छा लेके जाएंगे.
ये आणि तुमच्यासाठी सरप्राईज आहे गाईस, आमच्या घरी कोणीतरी पाहुणे आले आहे. सो खूप जणांना माहिती असेल की पाहुणे कोण आले आहे. सो तुम्ही बघा आता की घरी कोण आले.
ओ इळ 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 इळ.
हम्म. <laughs> हम्म. बघा गाईस, आपल्या घरी कोण आले आहे. अरे बापरे, अरे बापरे, मी फोनच नाही केला तुम्हाला सुटला म्हणून. कसा झाला प्रवास?
एक नंबर.
हा बाप्पा,
आत्ताच नाव काढलं.
हा का? हम्म नाही म्हटलं मी डायरेक्ट आता घरीच येतो म्हटलं. सो गाईज, मग पप्पा आले आहे घरी. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. गाईज, मी फ्रेश वगैरे झालो आहे, आता मी झोपतो. मम्मी पप्पाला सांगितलं आहे की मी सकाळी सुटलो एकतर आणि लेट पण झालं होतं, ते पण सरने उठवलं होतं मला. आता मी झोपतो गाईज, थोडा वेळ मी आराम करतो, एक दोन एक दोन तास. आणि डॉमिनोजला तर मी जाणार नाही आता, आई पप्पा आले आहे तर. सो आता झोपतो, उठल्यानंतर भेटतो तुम्हाला. माझी टी शर्ट घालून गेली आज तू.
बरं आहे का?
हो बाबा,
बापरे, टी शर्ट वगैरे तर नवीन घालून आले रे इथं.
हम्म त्यांच्या पप्पान दाढी कापली कशी दिसते?
छान वाटतं बाप्पा. हा, एवढं ठीक वाटतंय.
ए मोठी पाहिजे रे
नाही नाही नाही
म्हणते.
मला. नाही नाही मला नाही बाबा, मला मोठी पाहिजे दाढी खरं
नाही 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 एवढं ठीक आहे बाबा, परफेक्ट आहे.
मोठी.
अरे भाऊ, तुझ्यासाठी
नाही
मदर इंडिया किधर?
ठीक आहे, पण जरा गावाचा विचार करावा.
नाही नाही, गावाभावाचा काही विचार नाही करायचा.
अरे पागल झाल्यासारखं वाटते.
नाही नाही नाही, दाढी कशाला असते, वाढवायसाठी असते रे पप्पा, वाढवत जा.
हम्म. सुंदर होत.
किती दिवसात
कुठल्या वर्धेच्या पप्पा?
काय माहिती.
पप्पा वर्धेच्या?
हो,
हां
किती दिवसापासून होतं?
काय माहिती.
गाईस, पप्पाने मम्मीने कपडे आणले आम्हाला.
जेव्हापासून आपण ते धुवायला टाक
हे माझे जुने कपडे आहे, जुने म्हणजे मी वर्धेला वापरत होतो.
मग त्याच्यानंतर तुम्ही शंभर टक्के धुतले असतील बाबा.
सो आता इथं वापरणार मी माझे कपडे.
तीन शर्ट आणले मी.
हम्म.
हो, टी शर्ट आले भाऊला.
काय मला टी शर्ट आहे? अरे वा,
मी पण घालू शकते.
बघा गाईस, माझ्यासाठी टी शर्ट आणली आहे. माझ्यासाठी स्टॉल आणला आहे मम्मीनं.
नाही, हे असेच घरी आणलंय मी.
Thank you mummy.
Shiva fan लावले, लय गरम व्हायला लागलं.
Thank you.
मला मामीने सांगितलं पापड पाठवले ते,
बरं त्याला आणला. कलर चांगला आहे.
हा, खोल ना हे.
हम्म.
शेव, बिस्किट,
हम्म. दाखव दाखव.
शेंगदाणा,
शेंगदाणा.
हे मी बॉडी लोशन सांगितलं होतं ते.
हम्म.
ते त्याच्यासोबतच भेटलं.
आई गो, टॅन रिमूव्हल क्रीम
हो, त्याच्यासोबतच भेटलं ते.
पप्पा स्किन केअर करायला लागले. अगेन बिस्किट, चकली. हा, हे छोटे डबे मी सांगितले.
पस्तीस रुपयाचा यो.
त्याच्यात पावडरचं काय आहे?
ए चक्री दोन आहे का रोहिणताई?
ते लहान लेकराचे डबे राहतात ना म्हणजे, तू म्हणलीस ना आई, असे डबे भेटले तर घेऊन ये म्हणे ते.
केक पण आहे, गोरसपाक बिस्किट पण आणलं आहे गाईस.
कोणी पाठवले हे?
ते इच्छा मामी.
तिने केले ते.
अरे हा कुठला आहे? Coconut biscuit. Wow, मजा आहे आपल्या रोहिणताई.
Thank you मामा मामी.
काय संदेश कोणा दिला? उद्देश मामा.
चला आणा ह्याच गोष्टीवर जुने लाडू आणा.
गाईस उद्देश मामानं बघा आम्हाला लाडू दिले आहे.
एक दोनच आहे.
हा, ते जुने लाडू आणि शिवा.
So thank you so much Uddesh मामा. मग पप्पाला एवढं खाऊ आणलं आहे आमच्यासाठी. बघा शेंगदाणे आणले आहे, चक्री आहे. रोहित हे काय आहे ग?
बिस्किट येते मला ते.
हा आहे बिस्किट. हा आणि हे नामखटाई आई,
हो, नामकटाई.
नाही, बिस्किट.
नाही, नामकटाई होई ते.
नामखटाई आणली आहे, चिक्की आणली आहे, लोणचं आहे गाईस, दोन केक आहे, कोकोनट केक आहे,
कोकोनट बिस्किट आहे ते.
ओ सॉरी <laughs> कोकोनट बिस्किट आहे, गोरसपाक बिस्किट आहे आणि गाईस सं उद्देश मामानं पाठवलेले तिल तिलाचे लाडू आहे.
दुधासोबत खायचं.
सो गाईस एवढं काही खाऊ आणलं आहे मम्मी पप्पाला आमच्यासाठी. सो कमेंट करून नक्की सांगा की कोणाकोणाला हे हर वेळेस मम्मी पप्पा आणतात आम्हाला खाऊ, कसं वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.
शिवा, ए रोहिणा, साडे बा बारा रुपयाचे एक बिस्किट.
पण आणली आहे बघा कशी दिसते, कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. अजून दोन आहे, हे पण मी ट्राय करून बघतो कशी आहे, पण ही चांगली.
तुम्ही तुम्ही तुम्हाला मी त्याही दिवशी म्हणलं ना, तर तुम्ही काय म्हणलं, हो उर्मिला गिरे मस्त काढून फेकला मी.
पहिली टी शर्ट घ्यायचा, आता दुसरी घालून घेतो मी. दुसरी टी शर्ट घ्यायची, तिसरी टी शर्ट
आता मला नवीन. अरे बरोबर तर कर टी शर्ट.
बरोबर आहे ना? तिसरी टी शर्ट आता अजून एक घालून घेतो, चौथी चौथी टी शर्ट सॉरी बने. Thank you पप्पा.
हम्म.
चांगली वाटते, कशी वाटते?
हा, ही साईड.
बॉडी नाही आहे बट टी शर्ट चांगले आहे. जण मिळून आता आम्ही जेवण करणार आहे, ते पण खूप दिवसानंतर फॅमिलीसोबत जेवण.
दुबाई.
काय मम्मीनं डाळ केली होती आणि आता टोमॅटोची चटणी केली आहे रोहिणताईनं. सो आम्ही जेवण करतो आता. जेवण वगैरे झालं आहे, मम्मी पप्पा आता हॉलमध्ये आहे, रोहिणीताई पण आहे. सो ते फोन वगैरे यूज करत आहे. अरे काही उद्याची शिफ्ट आहे माझी दोन ते अकरा. सो मला दुपारी जावं लागेल इव्हिनिंगला उद्या. बरं झालं सहा ते तीनची नाही आहे. मम्मी पप्पाला पण वेळ देता येईल गाईस. सो गाईस मम्मी पप्पा आले आहे, सो ते तीन चार दिवसासाठी आले आहे. या मंथमध्ये आले होते ते, नाही मागच्या मंथमध्ये मंथ एंडला आले होते बेलाईसोबत. तुम्ही ब्लॉग बघितले असेल गाईस. आणि आता ह्या वेळेस पण आले आहे. खाऊ वगैरे तर खूप घेऊन आले गाईस, तुम्हाला दाखवलं असेल मी ब्लॉगमध्ये. आणि माझ्यासाठी तीन टी शर्ट आणले आहे, बन्यान पण आणली आहे.
सो गाईज, तुम्हाला हे सांगायचं होतं की माझी जी शिफ्ट आहे ती उद्याची दोन ते अकराची आहे. सो आजचा ब्लॉग आपण इथे सेंड करू, आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. अजून एक गोष्ट की गाईस, काम तर चालू झालं आहे पण डोक्याच्या वर चाललं आहे काम गाईस. सध्या तर स्टार्टिंगला तर काही कळत नाही आहे, आता जसं एक दोन महिने होणार तेव्हा कळून जाणार गाईस. सो आता माहिती पडणार की कोण सिलेक्ट झाला आहे, कोण रिजेक्ट झाला आहे ते माहिती पडणार, की जे क्वालिटी स्टेशन असतात तिथूनच माहीत पडणार की सर्टिफाय कोण होणार. आता बघू डी सर्टिफाय होते की सर्टिफाय होते आमच्या टीममधून. सो तुम्ही ब्लॉग बघत राहा, तुम्हाला अपडेट येत राहील. सो आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Good night and bye.